ॲफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली, त्या पार्टनरशिपमध्ये मी होतो ती गाडी वापरली, माझी आहे ना. अरे काय चाललंय, काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपल्या लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी, काही सनसनाटी नाही, बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा. त्याला आता तुम्हीच थांबवा, तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा. आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो. त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे. मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत. बघा 2011ला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल आहे, जमीन बळकावली कोथरूडमध्ये, त्याला अटकपूर्व जामीन, त्यांनी जामीन न घेता पळाला होता, तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला मला काही माहित नाही. असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो. हे बघा ना तुम्ही, वक्फ बोर्डाचा गुन्हा आहे, हा गुन्हा आहे, 10 गुन्हे आहेत. माझ्यावर एक गुन्हा दाखवा. उगाच आपलं काहीतरी रोज त्यांनी काहीतरी बडबड करायची आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे. अरे नका करू आता, माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला. बघा आज देशात 51,000 तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी. उद्या माझा जनता दरबार आहे, 17वा 13वा जनता दरबार आहे उद्या माझा. आज प्रत्येक जनता दरबारात 5-5 10-10 हजार लोकांची कामं मी करतो.